पावसाच्या रिमझिम सरी, श्रावणाची सुरुवात आणि यासोबत येणारी सण उत्सवांची मांदियाळी. अगदी सगळंच वातावरण आनंदी, प्रसन्न, आल्हाददायक आणि त्याचबरोबर सात्विकतेनं आणि भक्तीनं भरलेलं आणि भारलेलं असतं. खरं तर निसर्गही पावसाच्या रिमझिम सरींनी तृप्त झालेला असतो, टवटवीत झालेला असतो, सुगंधाने भरलेला असतो आणि पानाफुलांनी सजलेला असतो. आणि अशातच आपल्याला वेध लागतात ते आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे. घराच्या साफसफाईपासून ते अगदी सजावट, पंचपक्वान्न, नैवेद्य यापर्यंत सगळ्यांचे बेत आणि तयारी चालू असते. आणि यामध्ये वेळ, दिवस, काळ कसा जातो ते कळतही नाही. आणि बाप्पा अगदी थाटामाटात, ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदुंगांच्या साथीनं प्रत्येक घरोघरी विराजित होतात. खरं तर आपले हे सण, संस्कृती, परंपरा म्हणजे एकात्मतेची पर्वणी म्हणायला काहीच हरकत नाही. कारण या सण उत्सवांच्या निमित्तानं आपण बाकी सगळं विसरून एकत्र येतो आणि काही काळ, काही वेळ एकमेकांच्या सहवासात, एकमेकांच्या साथीनं आनंदात, सुखात एकत्र घालवत असतो. आणि आपल्या पुढच्या प्रवासासाठी आपण एक सात्विक, आत्मिक आणि भक्तिमय अशी ऊर्जा घेऊन मार्गस्थ होत असतो असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. आज घरोघरी बाप्पा विराजित झालेले आहेत आणि याच निमित्तानं शब्दफुलांची ओंजळ घेऊन आलेली आहे बाप्पांच्या चरणी. आगमन बाप्पांचे जल्लोष मनामनाचा, आगमन बाप्पांचे जल्लोष मनामनाचा. अर्थात बाप्पा विराजित आहेत तर त्यांच्या आगमनापासून आपली होणारी लगबग, घाई आणि त्यात असणारा एक वेगळाच आत्मिक असा आनंद, उत्साह आणि प्रसन्नता या कवितेतून सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आगमन बाप्पांचे जल्लोष मनोमनीचा. बाप्पाच्या स्वागताचा थाट तो काय वर्णावा, बाप्पाच्या स्वागताचा थाट तो काय वर्णावा, महिमा त्याच्या नावाचा किती तो गुणगुणावा. बाप्पाच्या स्वागताचा थाट काय वर्णावा, महिमा त्याच्या नावाचा किती तो गुणगुणावा. गजर ढोल ताशांचा टाळ आणि मृदुंगाचा, गजर ढोल ताशांचा टाळ आणि मृदुंगाचा, जयघोष बाप्पाच्या नावाचा उत्साह प्रत्येक मनाचा. गजर ढोल ताशांचा टाळ आणि मृदुंगाचा, जयघोष बाप्पाच्या नावाचा उत्साह प्रत्येक मनाचा. आगमन बाप्पाचे झाले चराचर फुलून आले, आगमन बाप्पाचे झाले चराचर फुलून आले, बाप्पाच्या स्वागतासाठी पानाफुलांनी बहरून आले. आगमन बाप्पाचे झाले चराचर फुलून आले, बाप्पाच्या स्वागतासाठी पानाफुलांनी बहरून आले. नाद पावन भक्तीचा गजर तो बाप्पाचा, नाद पावन भक्तीचा गजर तो बाप्पाचा, नैवेद्य लाडू मोदकांचा बाप्पाच्या आवडीचा. नाद पावन भक्तीचा गजर तो बाप्पाचा, नैवेद्य लाडू मोदकांचा बाप्पाच्या आवडीचा. दिमाखात विराजती, दिमाखात विराजती, साऱ्यांना एक करती. दिमाखात विराजती, साऱ्यांना एक करती, भेद सारे विसरायला लावती आणि सुखाचे दान पदरात देती. दिमाखात विराजती, साऱ्यांना एक करती, भेद सारे विसरायला लावती आणि दान सुखाचे पदरात देती. वातावरण प्रसन्नतेचे, वारे मनी हर्षाचे. वातावरण प्रसन्नतेचे, वारे मनी हर्षाचे, भाव पावन भक्तीचे, भक्तीच्या अतूट शक्तीचे. वातावरण प्रसन्नतेचे, वारे मनोमनी हर्षाचे, भाव पावन भक्तीचे, भक्तीच्या अतूट शक्तीचे. तन मन धन बाप्पाच्या चरणी, तन मन धन बाप्पाच्या चरणी, आनंदाचं अपार दान प्रत्येकाच्या अंतःकरणी. तन मन धन बाप्पाच्या चरणी, आनंदाचं अपार दान प्रत्येकाच्या अंतःकरणी. सर्वांचा बाप्पा लाडका मनोमनी विराजतो. सर्वांचा लाडका बाप्पा मनोमनी विराजतो, प्रत्येक आपल्या भक्ताला भरभरून आशीर्वाद देतो. सर्वांचा लाडका बाप्पा मनोमनी विराजतो, प्रत्येक आपल्या भक्ताला भरभरून आशीर्वाद देतो, भरभरून आशीर्वाद देतो. आज घरोघरी बाप्पा विराजित आहेत आणि सगळेजण आणि सगळीकडं वातावरण अतिशय आनंदाचं, आल्हाददायक, भक्तिपूर्ण असं आहे. आणि म्हणूनच आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या, गणेश आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही सदिच्छा. आणि याचबरोबर कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. सप्रेम नमस्कार.